आणि आता बातमी आहे विरोधी पक्षनेतेपदावरून सुरू झालेल्या संगीत खुर्चीची. महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. मात्र विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नसलेलं हे पहिलंच अधिवेशन ठरलंय. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीने सुचवलेल्या नावांना सत्ताधारी महायुतीतनं विरोध आहे आणि यावरनं महाविकास आघाडीमध्ये आता फूट पाडण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी वेगळीच खेळी केली आहे. बघूया.
विरोधी पक्षनेतेपदासाठी संगीत खुर्ची. विरोधी पक्षनेतेपदी लागणार कुणाची वर्णी? मविआत फूट पाडण्यासाठी सत्ताधाऱ्यांची खेळी. एरवी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी रस्सीखेच सुरू असते, मात्र महाराष्ट्र विधिमंडळात विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवरून सध्या संगीत खुर्चीचा खेळ रंगलाय. या खुर्चीवर नेमकी कुणाची वर्णी लागणार हे सांगणं सध्या अवघड झालंय. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून भास्कर जाधव यांचं नाव विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आलं, तर याच पदावर आदित्य ठाकरेंची वर्णी लागणार असल्याची बातमी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आली. आता काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांना विरोधी पक्षनेतेपद द्यावं असा पर्याय महायुतीकडून सुचवण्यात आल्याचं समजतंय. विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेसकडून सतेज पाटील यांचं नाव सभापती राम शिंदे यांच्याकडे सुचवण्यात आलं, मात्र त्यांच्याऐवजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद अनिल परब यांना द्यावं असा पर्याय महायुतीकडून देण्यात आल्याचं समजतंय. विधानसभेत विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेत अनिल परबांचं नाव सुचवण्यामागे महाविकास आघाडीत फूट पडण्यासाठी सत्ताधारी महायुतीची खेळी असल्याची चर्चा सध्या रंगू लागली आहे. भास्कर जाधव विरोधी पक्षनेते झाल्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री टार्गेट असतील, त्यामुळे जाधव यांच्यापेक्षा वडेट्टीवार यांचं नाव शिंदे सेनेच्या सोयीचं आहे. त्यामुळेच भास्कर जाधव यांना कोणत्याही परिस्थितीत विरोधी पक्षनेतेपद देऊ नका असा शिंदे सेनेचा आग्रह असल्याचं समजतंय. तर जाधव आणि पाटील यांच्याच नावाचा आग्रह धरायचा अशी भूमिका मविआनं घेतल्याची माहिती पुढे येते.
मला माहीत नाही चर्चा कुठून आली, काय आली. माझ्याबरोबर कुठलीही अशी चर्चा झालेली नाही किंवा मी सुद्धा कोणाबरोबर चर्चा केलेली नाही, मी कोणाला भेटलो पण नाही. आणि आमचे नावं आम्ही महाविकास आघाडी म्हणून दिलेले आहेत, त्यामुळे ती नावं त्यांनी फायनल करावी अशी आमची इच्छा होती. आम्ही चार पाच लोक मध्यंतरी मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि मंत्रालयामध्ये त्यावेळेस महाविकास आघाडीचे आम्ही प्रमुख नेते होतो आणि तो निर्णय घ्यावा म्हणून मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस विनंती केली होती की अध्यक्षांना तो निर्णय घ्यायला सांगावा म्हणून.
दरम्यान या मुद्द्यावरून माजी खासदार राजू शेट्टी यांनीही सरकारवर टीकेची झोड उठवली. सरकार लोकशाहीचे धिंडवडे काढत असल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलं.
इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलेलं आहे, दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही, विधान परिषदेतही नाही आणि विधानसभेतही नाही. लोकशाहीचे धिंडवडे काढायचं सरकारनं ठरवलेलं आहे. तुम्हाला जर पाशवी बहुमत आहे तर संवैधानिकरित्या जे विरोधी पक्षनेता आहे ते विरोधी पक्षनेतेपद विरोधकांना सरकार का देत नाही, हा माझा सवाल आहे. एवढं घाबरतं सरकार, कोणाला घाबरतंय?
विरोधी पक्षनेता निवडीचा अधिकार हा विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांचा आहे, असं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चेंडू टोलावलाय. मात्र विरोधी पक्षनेता निवडीत सत्ता पक्षाची भूमिका निर्णायक असते हे सांगण्यासाठी तुम्ही राजकीय पंडित असण्याची गरज नाही. विरोधी पक्षनेतेपदावरून सुरू झालेली ही संगीत खुर्ची कधी संपणार याकडे आता अवघ्या महाराष्ट्राची जनता डोळे लावून बसली आहे. Bureau report, Pudhari news.